लिंबू सरबत करायचं तर एक पाच ते दहा मिनिट लागतात, पण आता आपण अगदी दोन सेकंदात लिंबू सरबत करू शकतो. तर आज आपण करतोय सरबताचं प्रिमिक्स. जराही गॅसचा वापर करायचा नाही, उन्हात सुकवायचं नाही, अगदी सोप्या पद्धतीने बिना झंझट लिंबू सरबताची पावडर एकदा केली तर वर्षभर टिकते, ती सुद्धा फ्रीजच्या शिवाय. अगदी लहान मुलं सुद्धा सहज सरबत करू शकतील. आणि तसंही उन्हाळ्यात लिंब महाग होतात, तेव्हा आत्ताच हे प्रिमिक्स करून ठेवा आणि उन्हाळ्यामध्ये मनसोक्त सरबताचा आस्वाद लुटा. आहे ना कमाल आयडिया? त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी तर नेहमीपेक्षा सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण वर्षभर टिकणारं लिंबाच्या सरबताचं प्रीमिक्स करतोय. असं सरबताचं प्रीमिक्स जे तुम्ही फ्रीजच्या बाहेर सुद्धा वर्ष ते दीड वर्ष आरामात स्टोअर करू शकता, ज्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही. तर मागच्या वेळी आपण व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आपण लिंबाच्या सरबताचं सिरप केलं होतं, जे चार ते पाच महिने फ्रीजमध्ये टिकतं. पण आज आपण असं प्रीमिक्स करतोय की जे फ्रीजच्या बाहेर सुद्धा तुम्ही वर्ष ते दीड वर्ष ठेवू शकता. तर काय होतं ना की उन्हाळा जसं जसं येईल तसं तसं लिंब महाग व्हायला लागतात आणि थंडीमध्ये लिंब स्वस्त असतात, म्हणजे एक फेब्रुवारी मार्चपर्यंत लिंब स्वस्त असतात. तर अशा वेळी भरपूर लिंब आणून जर तुम्ही एकदाच हे लिंबाचं सरबताचं प्रीमिक्स करून ठेवलं तर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आरामात पटकन अगदी चुटकीसरशी सरबत करू शकता. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता आपण हे लिंबाच्या सरबताचं प्रीमिक्स करून ठेवतोय, त्यामुळं नक्कीच उत्तम पर्याय आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत भरपूर अशी लिंब. तर लिंबू निवडताना चांगली अशी डागविरहित लिंब घ्यायची, भरपूर रसदार लिंब घ्यायची, पातळ सालीचं लिंबू आत्ता चांगलं मिळतं ते घ्यायचं आणि लहान मोठी कशी पण घ्या, पण रस भरपूर असावा. लिंब बाजारामधून आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायची नाहीत, जितकी शक्य होतील तितक्या लवकरात लवकर तिला वापरायला सुरुवात करायचं. तर आता इथं मी कालच बाजारामधनं लिंब आणलेली आहेत, फ्रीजमध्ये ठेवली नाहीत. आता पहिल्यांदा आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे लिंबू पहिल्यांदा हाताने असं गोल गोल फिरवत याच्यातला रस थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे. तर हे बघा, लिंब मी अशी मऊ करून घेतलेली आहेत. तर सुरुवातीला मी सगळी लिंब मऊ केली नाहीत, जेवढी लागणार आहेत तेवढीच आपण घेणार आहोत. आता लिंब कापून घ्यायचे आहेत. तर लिंबू कापताना बघा, कधीही असा उभा लिंबू कापायचा नाही, तर आडवा कापायचा, म्हणजे त्यातला रस व्यवस्थित बाहेर येतो. अशा प्रकारे असा उभा लिंबू कापला ना तर त्याची शीर अशी मध्ये आडवी येते आणि त्याच्यावर नीट दाब पडत नाही आणि रस नीट बाहेर येणार नाही. तर हे बघा, कापतानाच तुम्हाला कळत असेल की भरपूर रसदार लिंब आहेत. तर सुरुवातीला मी एक सात आठ लिंब कापून घेतलेली आहेत, लागेल तशी आपण लिंब मऊ करून घेऊयात. आता इथं एका कपामध्ये आपण हा रस काढून घेऊ.
तुम्ही लिंब किती लहान मोठी वापरतायत, किती रस आहे त्याच्यावर तुम्हाला लिंबाचं प्रमाण घ्यावं लागेल. इथं आपल्याला हा कपभर लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. तर इथं मी एक कप भरून हा लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. आणि ही लिंब बऱ्यापैकी खूप मोठी नव्हती, मध्यम आकाराची होती. तर मला एकूण चौदा लिंब लागली एक कप रसासाठी. तुमच्याकडे जर मोठी लिंब असतील तर अगदी आठ नऊ लिंबांमध्ये एवढा रस निघेल, किंवा लहान असतील तर अजून जास्त लागतील. तर आपण इथं एक कप लिंबाचा रस घेतलाय. आता इथं मी एक ताट घेतलंय, या ताटामध्ये हा लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. एखाद दुसरी बी असेल तर ती पण काढून टाकायची. तर एक कप भरून लिंबाचा रस घेतला. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर किती घालायची, आपण जेवढा रस घेतलाय त्याच्या तिप्पट साखर घालायची, किंवा तुम्ही कमीसुद्धा घालू शकता जर तुम्हाला सरबत कमी गोड आवडत असेल तर. तर इथं मी त्याच कपाने साखर मोजून घेते. एक कप, हा दुसरा कप घातला आणि तीन कप. किंवा तुम्हाला अजून गोडी पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडीशी साखर यामध्ये वाढवली तरी पण चालेल. तुम्हाला सरबत जसा गोड आवडतो त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याला या रसामध्ये हलक्या हाताने मिसळायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला साखर विरघळून द्यायची नाही, फक्त याला याच्यामध्ये असं हलक्या हाताने मिसळून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला मी असं मिसळून घेतलंय. आता याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे, पण मी याला दोन ताटांमध्ये काढून घेते आहे. म्हणजे काय होईल, हे पटकन सुकलं जाईल, म्हणजे याचा बऱ्यापैकी पातळ थर लागेल आणि हे पटकन सुकलं जाईल. तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये करताय तर याला एकाच ताटामध्ये ठेवा. एकाच ताटात जास्त ठेवलं तरीही प-, चालतं, पण काय होतं ना, ते सुकायला जास्त वेळ घेतं, त्यामुळं मी याला असं दोन्ही ताटांमध्ये पसरून घेतलंय. आता याला काय करायचंय, याला उन्हामध्ये ठेवायचं नाही, घरामध्येच याला आपल्याला सुकवून घ्यायचंय. चार ते पाच दिवस लागतात, याला धक्का लावायचा नाही. एक सात ते आठ तास झाले की मग याला परत चेक करू. तर मी याला रात्रीच्या वेळी ठेवलं होतं, आता मी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवतीये. अं, तर जवळपास एक दहा ते बारा तास झालेली आहेत, पण हे सात आठ तासांनी सुद्धा छान सेट होतं. आता फक्त काय करायचं आहे आपल्याला, हे बघा, हे असं झालेलं आहे. म्हणजे काय व्हायला लागलंय ना, याच्यातला जो लिंबाचा रस जो आहे ना तो त्या साखरेला चिकटून बसतोय आणि तो आता सुकत चाललाय. फक्त लक्षात घ्या, आपल्याला याला उन्हामध्ये सुकवायचं नाही. आता यावेळी मात्र आपल्याला याला थोडंसं मोकळं करून घ्यायचंय, नाहीतर मग काय होईल, तुम्ही याला असंच ठेवलं ना तर हे ताटाला चिकटून कडक होईल आणि मग परत काढता येणार नाही. तर याला आपण थोडंसं असं मोकळं करून घेऊ. तर तुम्ही जर सकाळी ठेवताय तर रात्री झोपायच्या आधी एकदा याला असं हलवून घ्या, फक्त इतकंही हलवायचं नाही की साखर त्याच्यामध्ये विरघळली जाईल. याला थोडंसं मोकळं करून घेतलंय. आता याला परत चांगलं सुकेपर्यंत असंच ठेवायचं आहे. तर एकूण तीन ते चार दिवस लागतात. उन्हामध्ये नाही, घरामध्येच याला सुकवायचं आहे. तर याला आता तीन ते चार दिवस सुकवून घेऊ. फक्त दर सात ते आठ तास झाले की याला हलवून घ्यायचं आहे. सारखं हलवायचं नाही, सात ते आठ, सात ते आठ तास झालं की याला हलवून घ्यायचं. तर एक तीन ते चार दिवसानंतर हे बघा, हे असं सुकलेलं आहे. आपली खडी साखर कशी दिसते अगदी तसंच. आणि याच्यावर जो लिंबाचा रस होता ना तो साखरेला कोट होऊन तिथे सुकून गेला. त्यामुळे याच्यात छान असा आंबूसपणा आहे, साखरेचा गोडवा आहे आणि हे असं कोरडं होतं. आपली खडी साखर कशी असते अगदी तसंच हे कोरडं झालंय. फक्त मी काय केलं की एक दोन दिवस झाले की बऱ्यापैकी गोळे गोळे झाले होते, तर एकाच ताटामध्ये ठेवून मी याला सुकायला ठेवलं होतं. आता हे मिश्रण तयार झालंय. यामध्ये आपल्याला घालायचंय दोन चमचे मीठ. इथं मी हे सैंधव मीठ वापरतेय, तुमच्याकडे साधं मीठ असेल साधं मीठ वापरलं तरी चालेल. हे मीठ घालून याला थोडंसं मिसळून घ्यायचंय आणि हे वापरण्यासाठी अजून सोपं व्हावं म्हणून याला थोडं थोडं करून मिक्सरमध्ये बारीक करायचंय. म्हणजे काय तर लिंबाच्या सरबताची पावडर तयार करायची. फक्त वाटत असताना लक्षात घ्या, खूप आपल्याला जास्त फिरवायचं नाही. ऑन ऑफ मोडवर फिरवत राहा किंवा अगदी एक दोन सेकंड फिरवलं की मिक्सर बंद करा. जर तुम्ही याला खूप जास्त फिरवलं एकाच वेळी तर त्यातली जी काही साखर आहे ती गरम होईल आणि परत याला थोडंसं मॉइश्चर धरू शकतं. तर याला आपण ऑन ऑफ मोडवर बारीक करून घेऊ. तर हे बघा, याला आपण असं बारीक करून घेतलंय. अगदी सहज पटकन हे बारीक होतं. आपण साखर कशी वाटून घेतो अगदी तसं. तर हे बघा, आता उरलेलं सगळं मिश्रण असंच थोडं थोडं करून बारीक करू. तर हे बघा, हे सगळं साखर आणि लिंबाचं जे मिश्रण होतं ते मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मीठसुद्धा घातलं आहे. तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये तुम्ही काळं मीठ घालू शकता जर तुम्हाला अगदी तसंच प्रिमिक्स हवं आहे तर, किंवा सरबत करतेवेळी तुम्ही त्याच्यामध्ये चिमूटभर काळं मीठ घातलं तरी पण चालणार आहे. तर हे जे आपण प्रिमिक्स करून ठेवलेलं आहे ते काचेच्या कोरड्या आणि हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. फ्रीजच्या बाहेरसुद्धा वर्ष ते दीड वर्ष आरामात टिकतं, याला काहीसुद्धा होत नाही. फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची आपल्याला की हे वापरत असताना आपल्याला जरासुद्धा पाण्याचा हात लागून द्यायचा नाही. चमचा वगैरे घेतो तर चांगला कोरडा करून घ्या. जर तुम्ही याला पाण्याचा हात लागून गेला तर याला पाणी सुटू शकतं आणि हे ओलसर होऊन खराब होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला ती मात्र काळजी घ्यायची. तर आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता यापासून सरबत कसं करायचं ते बघू. तर ग्लासमध्ये पहिल्यांदा आपल्याला घ्यायची ही एक टेबलस्पून लिंबू सरबताची पावडर म्हणजेच लिंबू सरबताचं प्रीमिक्स, किंवा तुम्ही आवडीप्रमाणे याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये घालायचं आहे पाणी.
यात मीठ आपण आधीच घातलं आहे त्यामुळे आत्ता मीठ घालत नाही आहोत. किंवा तुम्हाला यावेळी जर याच्यामध्ये समजा पुदिना थोडासा कुटून घालायचा आहे किंवा जिऱ्याची पावडर घालायची आहे किंवा मग वेगळ्या काही फ्लेवर तुम्हाला द्यायचा आहे, जसं की याच्यामध्ये जर तुम्हाला भिजवलेला सब्जा घालायचा आहे तर तो जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता. तर याला मिसळून घेतलं आणि आपलं मस्त रिफ्रेशिंग लिंबाचं सरबत तयार झालेलं आहे. आणि बघितलं, ही पावडर आपल्याला करून ठेवायची, करायला पण फार काही लागत नाही बरं का. साखर आणि लिंबाचा रस मिसळायचं, दर सात आठ तासांनी हलवून घ्यायचं. उन्हा उन्हामध्ये सुद्धा सुकवण्याची गरज नाही, घरामध्ये सुकवायचं, बारीक करून घेतलं की फक्त पाण्यामध्ये मिसळून लिंबाचं सरबत तयार. फक्त तुम्हाला हवा तसा त्याला तुम्ही फ्लेवर देऊ शकता. आता इथं मी फक्त लिंबाचा रस आणि साखर वापरली. तुम्हाला जर याच्यामध्ये थोडासा आल्याचा रस घालायचा असेल तर लिंबाच्या रसासोबतच साधारण एक पाव कप वगैरे आल्याचा रस घाला आणि जसं आपण केलं अगदी तशीच प्रोसेस करा, म्हणजे मग अगदी तुम्हाला आल्याच्या फ्लेवरचं सरबतसुद्धा करता येईल. तर अशा प्रकारे आज आपण इथं हे लिंबाच्या सरबताचं प्रीमिक्स केलं. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे आणि फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही आहे. अगदी सहज हे टिकतं. फक्त काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि पाण्याचा हात लागून द्यायचा नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.